चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्याच्या निमित्ताने विशेष उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात BP Arts and Science Kotkar College, Agnesh विद्यालय, राष्ट्रीय विद्यालय मुलींची शाळा, राष्ट्रीय विद्यालय मुलांची शाळा या महाविद्यालयातील एकूण 320 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना चाळीसगाव पोलीस ठाणे येथे बोलावून पोलीस ठाण्याचे कामकाज, शस्त्रास्त्रांचे प्रदर्शन आणि पोलीस यंत्रणेचे कार्य याबाबत सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांनी दिली. विद्यार्थ्यांनी यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. पुढील काळात पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्ताने अशाच प्रकारचे उपक्रम राबविण्याचा चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचा मानस आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.